माझे नाव Rukmini Dhaphal. मी आता 17-18 वर्ष झाले इथे येते. मला एवढा अनुभव आलाय की मला वाटतं की मी माझ्या माहेरी आल्याप्रमाणे, एवढं मला छान वाटतं. कारण सगळा कामगार स्टॉक चांगला आहे, जेवण चांगलं आहे आणि दांडेकर सर तर एक नंबरच आहे. आम्हाला ते सर म्हणून वाटत नाही की आमच्या घरातले जे व्यक्ती आहे असे मी समजते त्यांना. कालच मी बोलले त्यांच्यासोबत की तुम्ही माझे मोठे भाऊ याप्रमाणे मला वाटतं आणि एकमेकाशी आम्ही बोलतो पण. आणि एवढं म्हणजे डॉक्टर असं वाटतच नाही की आपलं कोणतरी व्यक्ती जवळचे आहे, असं त्यांचा आमचा परिचय आहे जास्त. आणि खरोखर इथलं स्टॉप चांगला आहे आणि अवश्य येऊन भेट द्यावं. मी मनापासून मी मला सांगते की आल्याशिवाय तुम्हाला माहिती होणार नाही. आणि खरंच आरोग्यासाठी एक नंबर आपल्या तिथं कामगारांचा तर एक नंबर सगळा स्टॉप आहे. कुठल्याही बाबतीत त्यांचं कसरत होत नाही आणि कुठेही हलून अजिबात हलगर्जीपणा नाही. सगळे लोक छान आहेत आणि आता 25 वर्षे पूर्ण होत आहेत, त्याच्याबद्दल अभिनंदन.